आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख. Pune शहरात वाहतूक कोंडी हा सर्वात मोठा प्रश्न असला तरी परंतु सोप्या मार्गाने सुटणाऱ्या प्रश्नाकडे मात्र प्रशासन डोळेझाक करताना पाहायला मिळते. शहरातील 118 कोटी रुपये खर्च करून शहरातील राजाराम पूल याचे काम केले आहे आणि ते सद्यस्थितीला पूर्ण झालेलं आहे, तरी देखील यावरील वाहतूक अद्याप सुरू करण्यात आलेली नाहीये. याचं कारण म्हणजे याचं उद्घाटन. एका उद्घाटनासाठी पुणेकरांना, वाहनदारांना वेठीस धरलं जात असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वर्षा काळे यांनी.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्याच्या काळामध्ये पुणेकर आणि ट्रॅफिक हे एक जुळलेलं समीकरण आहे. पुणेकरांसाठी वाहतूक कोंडी हा का मोठा प्रश्न नाही आहे, मात्र सरळ हाताने सुटत असताना देखील प्रशासन याकडे डोळे झाकून का पाहत आहे हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
खरं तर मी Pune शहरामध्ये 13 वर्षापासून राहतोय आणि पुण्याचा जो ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे मॅडम, तो हे राजकारणी लोक अजून सोडवतील का असं मला काय वाटत नाही. यांच्या आया बहिणा रस्त्यावरती फिरतात की नाही हेच मला आता प्रश्न आहे. बघायला गेलं तर सिंहगड रोड असू दे, हा आमचा राजाराम ब्रिज असू दे, हा DP road असू दे, अतिशय तुम्ही जर बघितलं 6:30 नंतर एवढं ट्रॅफिक येतं, एवढं ट्रॅफिक इथं होतं, कधी कधी सिग्नल पण बंद पडतात. आणि एक आम्हाला आता गाजर दाखवलं ह्या उड्डाण पूल बांधून, पण तुम्ही बघाल तर एकदम निकृष्ट दर्जाचं काम मला इथे दिसतंय. म्हणजे तिकडच्या साईडला तुम्ही डांबर टाकलं, त्या साईडला तुम्ही डांबर टाकलं, पण इथं तुम्ही मध्येच डांबर टाकलेलं नाही आहेत. आणि हा पूल चालू कधी करणार आणि कुठल्या राजकारणासाठी आता हे थांबलेत? आता मला असं एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मला असं वाटतंय की आता येणाऱ्या विधानसभेच्या तोंडावरती कुठला तरी मोठा नेता आणायचा आणि ह्या पुलाचं उद्घाटन करायचं आणि सर्वसामान्यांना एक वेगळं गाजर द्यायचं का, असा प्रश्न मला आता उपस्थित झाला आहे.
नेमका हा पूल पुणेकरांच्या सेवेत कधी सुरू होणार आहे आणि कोणत्या नेत्याकडून या पुलाचे उद्घाटन होणार आहे, असे प्रश्न पुणेकरांकडून उपस्थित होत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad news live. Varsha Kale, Rajgad news, Pune.
आपल्या राजगड न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.